करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
हे विचार केला पाहिजे की ते एकीकडे भ्रष्टाचारी सरकार आणि एकीकडे विकासात्मक काम करणारं सरकार. देशामध्ये अनेक मोठमोठे प्रकल्प होत आहेत, अनेक अनेक गोष्टी या 10 वर्षामध्ये अशा घडल्या ज्याचा आपल्याला अभिमान वाटतो. चंद्रयान, ज्यावेळी आपलं लँडर चंद्रयानवर पोहोचलं आपल्या सगळ्यांना अभिमान वाटला. जगात कोणाला जमलं नाही ते भारतानं करून दाखवलं. सूर्ययान आदित्य L1 आता ते सूर्यकक्षेमध्ये गेलं. राम मंदिराचा प्रश्न आपण स्वप्न पाहिलं होतं कधी, म्हणजे होणार का नाही वाटत होतं, ते राम मंदिर पूर्ण झालं. 370 कलम काश्मीरमध्ये हटेल का नाही? तुम्ही म्हणणार की 370 कलम काश्मीरचा आमच्या kolhapur चा काय संबंध? संबंध आहे आपला, कारण काश्मीर आपल्या भारताचा भाग आहे. काँग्रेसनं सोडून दिलं होतं ते, तिथं वेगळा पंतप्रधान असल्यासारखी परिस्थिती होती, वेगळी राजवट असल्यासारखी, तिथले कायदे वेगळे, अनेक प्रकारचे कायद्यांच्या अडचणी होत्या. 370 कलम हटल्यामुळं काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे हे आपण सिद्ध केलेलं आहे. अशा अनेक गोष्टी आहेत ज्याचा आपल्याला अभिमान वाटतो. आणि हे सगळं भविष्यात मोदीजींनी स्वप्न आपल्याला दाखवलेलं आहे विकसित भारतचं, त्याची गॅरंटी दिलेली आहे. मोदी की गॅरंटी असं कोण सांगतो का कधी? आता काँग्रेसनं काय सांगितलं की आम्ही निवडून आलो तर देशातल्या सगळ्या महिलांना 1-1 लाख रुपये देतो. 25 करोड महिला आहेत, 2.5 लाख कोटी रुपये लागतील वर्षाला. म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं बजेट आहे का नाही तेवढं, आणि 5 वर्षाचा हिशोब केला तर 12.5 लाख कोटी. शक्य आहे का? द्यायचंच नाही म्हणून घोषणा करून टाकायची. जे ग्रॅज्युएट आहेत त्यांना 1 लाख रुपये देतो म्हणतात, ती 10-12 कोटी संख्या आहे, शक्य आहे का? म्हणजे जे करायचं नाही अशा घोषणा ते करतायत, परंतु मोदीजींनी आजपर्यंत दिलेले आपल्याला सगळे शब्द होते ते पूर्ण केलेले आहेत. यावेळचा जाहीरनामा जो मोदीजींनी जाहीर केला तो सुद्धा विशेष आहे. दोन गोष्टी त्यातल्या महत्वाच्या आहेत, त्यामध्ये समान नागरिक कायदा जो आपल्या अनेक वर्षाचं स्वप्न आहे ते पूर्ण होईल, आणि त्याचबरोबर वन नेशन वन इलेक्शन, देशातल्या सगळ्या निवडणुका एका वेळी, किती मोठी बचत होईल, किती मोठं, एकदाच जायचं कार्यालयात गेलं की ग्रामपंचायतचं बटन दाबायचं, पंचायत समितीचं दाबायचं, जिल्हा परिषद दाबायचं, आमदारचं दाबायचं, खासदारचं दाबायचं, 5 वर्ष निवांत. नाहीतर होतंय काय आता 3 महिन्याला एक निवडणूक, आम्ही बी भेंडाळून गेलो, आम्ही सगळे खासदार, एक निवडणूक झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी, आता ही झाली की विधानसभा आहे, ती झाली की जिल्हा परिषद आहे, तोवर कुठलं तर 2 कारखाने लागतातच. तर वन नेशन वन इलेक्शन सुद्धा सर्व दृष्टिकोनातून आपल्या सगळ्या नागरिकांच्या सोयीसाठी खूप चांगली योजना होणार आहे. तर अशा अनेक बाबी पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून पुन्हा एकदा मोदीजी पंतप्रधान झाले पाहिजेत, त्यासाठी आपला आशीर्वाद मंडलिक साहेबांच्या पाठीशी असावा. त्यांना त्यांच्या घरातून बाळकडू राजकारणाचं मिळालेलं आहे, समाजकारणाचं मिळालेलं आहे, ते स्वतः प्राध्यापक आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि चांगलं काम केलेलं आहे. खरं म्हणजे ते विरोधक जे आहेत ते प्रोपोगंडा करतात किंवा प्रसिद्धी करतात की मंडलिक साहेब भेटतच नव्हते, मंडलिक साहेबांनी निधीच दिला नाही. आता ते भाषणात बोलले नाहीत. या तालुक्यामध्ये सुद्धा प्रचंड निधी त्यांनी दिलेला आहे, परंतु ते पब्लिसिटीमध्ये कमी पडले. पब्लिसिटीच्या भानगडीत ते पडले नाही. पब्लिसिटीचा सगळा ठेका तो बावडेकरांकडे होता, ते एकटेच पब्लिसिटी स्वतःचीच करायची, फंड ह्यांचा. परंतु भविष्यात आपल्याला संजय दादा तसं करून चालणार नाही. जे जे काम केलंय त्याच्यावर तुमचं नाव, तुमची पाटी, तुमचा बोर्ड लागला पाहिजे, नाहीतर पुन्हा लोकांना असा गैरसमज होऊ नये. तर भविष्यात आपण ते सगळं करूया. मी आपल्याला एवढीच विनंती करतो की आता तुमच्या आमच्या विचाराचं सरकार आहे, राज्यातही आपलं आहे आणि केंद्रातही आहे. जे मागल ते पाहिजे तसा विकास निधी देण्याचं काम हे सरकार करतंय. aamdar तुमचे आहेत. या तालुक्यात तर मला वाटतंय kppatil साहेब आपल्यासोबत आहेत, abitkar साहेब आपल्यासोबत आहेत. 70% 80% गावं व्हायला काय हरकत नाही साहेब. जरासं त्या पद्धतीनं प्लॅनिंग aamdar साहेब आपण करायला पाहिजे. आमची मंडळी याबरोबर आपल्यासोबत आहे. तर ताकदीनं जर आपण केलं तर यामध्ये त्यांचा बूथ सुद्धा लागणार नाही, अशी परिस्थिती बऱ्याच गावांमध्ये होऊ शकते. तर त्यासाठी आपण सगळ्यांनी आम्हाला साथ द्यावी, मंडलिक साहेबांना आशीर्वाद द्यावेत. धनुष्यबाण चिन्ह आहे, धनुष्यबाणाचा प्रचार प्रसार आपण करावा एवढी विनंती करतो.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.